स्वामिनी, हाय म्हण.
टा. I.
One.
Two.
बघितलं का? वन म्हणायला लावलं की टू म्हणते. वन.
दो.
थ्री.
तीन.
फोर.
टू.
हात काढ, हात काढ, तोंडातला हात काढ. Five.
I.
Six.
T. Two.
Seven.
Two.
Eight.
Nine.
बघितलं का? <laughs> Nine, ten.
T.
हां, तुला मम्मी पाहिजे का पप्पा?
मामा.
हात काढ, हात काढ. आता पप्पा नाही म्हण, मम्मा म्हणते. हं. स्वामिनी.
चा.
ए स्वामिनी.
चा.
नो, हात नाही लावायचा. नो. नो.
नो.
इथे हात लावल्यावर काय म्हणणार?
नो.
इथं हात लावल्यावर?
नो.
इथं हात लावल्यावर?
नो. बाय.
हां, पाय, पाय. हां. स्वामिनी.
टा.
डोळे कुठे तुझे? डोळे, हं. डोळे दाखव. डोळे, डोळे कुठे? डोळे दाखव, दाखव ना. हं. हात कुठे? हात तिथं, तिथं दाखव, तिथं. हां. नाक, नाक. हां. डोळे, डोकं. Very good, thank you.
टाची.
हां, सॉरी.
चौकी.
स्वामिनी.
चा.
स्वामींचा मंत्र म्हण. स्वामींना जे जे कसं करायचं? अयो, तसं करायचं. हाय. स्वामी आई.
चा.
तुला मंत्र येतो स्वामींचा?
ए. द.
हं, जय जय करायचं तसं. हां, पाय खाली कर. जय जय करायचं. मांडी घाल, मांडी, मांडी घाल, नीट बस. हं. जय जय करते ना तू तसं. हं. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. बाय म्हण.
बाय.
<laughs> तुला काय आवडतं?
Apau.
आ?
Apau.
Vada pav आवडतं?
Ah.
काय आवडतं तुला?
Apau.
अं, कोण आणतं?
Apau.
कोण आणतं वडापाव?
Apau. Papa.
अ कोण आणतं?
Papa.
पप्पा आणते वय. हां, तुला आवडतो? हां. हं, हं. भुत्या बाबा कुठं मारते? कुठं मारते आगाऊपणा केल्यावर? कुठं मारते सांग ना. हं? स्वामिनी.
Cha. Baba.
हं?
Baba.
कुठं मारते बाबा? कुठं मारते बाबू?
Tutu.
हं?
Tutu.
जुजू करायची आता. हं?
Papa.
हं?
Papa.
पप्पा आल्यावर? हं.
Apau.
Vada pav काय नाही लावायचं?
Apau. Papa.
हं?
Papa.
पप्पाला काय सांगायचं?
Pau.
मला पाव. काय आणा?
Pau.
हां?
Pau.
मला पाव आणा. हां.
Papa.
हां.
Papa.
पप्पाला सांगू? स्वामीनी इकडे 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 इकडे. हां बरं, इकडे चल चल, इकडे इकडे. हां हां, येते इकडे इकडे, इथे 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 इथे. दादा कुठे गेली तुझा? खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. हां, व्हेरी गुड. ऐकते सगळं पोरगी आमची. हां बरं, दादा कुठे गेली? कुठं? त तसं काय? हां, पाय हाय, पाय हाय, हाय तुला पाय. हां, हात कुठे तुझा हात? हम्म. डोकं कुठे आहे तुला? डोकं आहे? हाय हाय हाय. हां हां, हात हात हात. हां, डोळे. हां. स्वामिनी.
Na.
नाक नाक नाक. हा नाक. हां हां. दात आहेत का? कुठे आहेत दात? आहेत होय. हां, बरं बरं.
At at.
हां, हात हात. हं. ओके ओके म्हण.
Oki.
Okay.
Tu.
काय?
Tu.
Okay, bye.
Bye.
Bye कर, बाय बाय कर, हाय कर, हाय.
I.
Hi.
I.
Swamini.
Bye bye.
हं, हं.
Bye. Mama.
हां हां, बाय बाय. हां हां, बाय. हं.